ज्यूस बनवताना दूध वापरत असाल तर थांबा, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. ताज्या फळांचा ज्यूस आरोग्यासाठी उत्तम आहे, पण काही वेळा आपल्या चुकांमुळे तो आरोग्यदायी न ठरता शरीराला नुकसानदायक ठरतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही ज्यूसमध्ये दूध मिसळत असाल तर सावधान व्हा, कारण चुकीच्या संयोजनामुळे तुमच्या पाचनतंत्रावर विपरीत परिणाम होऊ शकतो. कारण आपण जाणून घेऊया कोणतं संयोजन टाळावं आणि कोणतं संयोजन आपल्यासाठी योग्य आहे. आंबट फळांसोबत जर तुम्ही दूध मिसळण्याची चूक केली जाते काही काही वेळा, लक्षात घ्या की उदाहरणार्थ संत्रा आहे, मोसंबी आहे, अननस आहे, लिंबू आहे, याचा रस दुधासोबत मिसळला तर काय होते? आंबट फळांमध्ये नैसर्गिकरित्या ॲसिड असते, जे दुधातील प्रोटीनशी प्रतिक्रिया घडवून दुधाला फाटवू शकते. यामुळे अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाचे विकार होण्याची शक्यता असते. काही लोकांनाही अशा संयोजनातून अन्नातून पोषक तत्व शोषण्यात अडचणी निर्माण होतात, ज्यामुळे शरीराला गरजेचे पोषण मिळत नाही. तर अशा आहार संयोजनामुळे शरीरावर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. आता योग्य फळांचा रस आणि दूध मिसळलं तर फायदे सुद्धा होतात, लक्षात घ्या. जसे की फळ आहेत मार्केटमध्ये, दूध आणि ज्यूस योग्य प्रकारे मिसळण्यासाठी आंबा आहे, चिक्कू आहे, सफरचंद आहे, केळी आहे, पपईसारखे गोडसर फळे आपण दुधासोबत उत्तमरित्या जुळवून घेऊ शकतो. या फळांमध्ये नैसर्गिक साखर असते, जी दुधातील पोषक तत्वांशी उत्तम प्रकारे मिसळून शरीरातील पचन सुधारते. योग्य आहार संयोजनामुळे शरीराला भरपूर ऊर्जा मिळते आणि शरीराचं आरोग्य सुधारतं. म्हणून ज्यूसमध्ये दूध मिसळताना विचारपूर्वक निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. आयुर्वेदामध्ये विरुद्धाहार या टॉपिकच्या अंतर्गत आचार्य वाग्भट्टांनी एकशे तीन अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्या एकमेकांच्या विरोधात आहेत, ज्या सोबत खायच्या नाहीत. त्याबद्दल दुधाबद्दल सांगताना आचार्य सांगतात की आंबट फळे जसे की संत्रा, मोसंबी, अननस आणि जर दूध एकत्र मिसळलं तर पचनाच्या समस्या निर्माण होतात आणि शोषणाला अडचणी उद्भवू शकतात. अश्रद्धा, अरुची, आस्यवैरस्य, अरसज्ञता यासारखी लक्षणं पाहायला मिळतात. अन्नवह स्रोतस जे आहे त्याचे दुष्परिणाम दिसून येतात. मलावष्टंभ, अतिसार यासारखे व्याधी होण्याची शक्यता असते. तसेच आयुर्वेदानुसार दूध आणि आंबट फळांचे मिश्रण विषारी सुद्धा ठरू शकते आणि शरीरात दोष निर्माण होऊ शकते. काहीतरी नवीन आणि चवदार बनवण्याच्या प्रयत्नात आपल्या आरोग्यास हानी पोहोचू नका. या माहितीचा आपल्याला नक्की लाभ होईल.